जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक सदुसष्टावा पाहणार आहोत. घनश्याम हा राम लावण्यरूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकाचा कुढावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. या सदुसष्टाव्या श्लोकापासून पुढील दहा श्लोकापर्यंत प्रभाते मनी राम चिंतित जावा ही ओळ प्रत्येक श्लोकाच्या शेवटच्या ओळीमध्ये आलेली आहे. यावरून एक गोष्ट नक्कीच लक्षात येते की समर्थ किती कळवळीने आपल्या हृदयावर हे ठसवण्याचा प्रयत्न करतात की हे मना, तू रोज सकाळी उठून त्या रामाचं चिंतन कर आणि मगच आपल्या दिवसाच्या कामाला तू सुरुवात कर. प्रभाते असं म्हटलेलं आहे. प्रभाते म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वीचा दोन तास आधीचा वेळ, ज्याला आपण ब्रह्ममुहूर्त असे म्हणतो. तर या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण त्या रामाचं चिंतन करावं, कारण ही वेळ जी आहे ती अतिशय शांत, प्रसन्न, आल्हाददायक अशी असते. आणि विशेष म्हणजे यावेळी आपली झोपही छान झालेली असते आणि मनामध्ये प्रपंचाविषयी कुठलेही विचार अजून सुरू झालेले नसतात. अशा शांत वेळी हे मना, तू त्या रामाचं चिंतन कर असे समर्थ आपल्याला सांगत आहेत. पण फक्त सकाळीच चिंतन करायचं असं नाही, नाहीतर एकदा सकाळी रामाचं स्मरण केलं मग आता दिवसभर मी कसाही वागेन, तर तसं नाही. दिवसभर आपलं प्रत्येक काम करत असतानाही आपल्याला त्याची आठवण ठेवायची आहे. जसे आंघोळ झाल्यानंतर त्याचं स्मरण करणे, जेवताना त्याचं स्मरण करणे, तिन्ही सांजा रामरक्षा भीमरूपी स्तोत्र म्हणून त्याची आठवण करणे आणि झोपण्यापूर्वी पुन्हा एकदा त्याची आठवण करणे. अशा प्रकारे दिवसभर आपल्याला जे कार्य करायचं ते रामाच्या चिंतनामध्ये, स्मरणामध्ये राहूनच करायचं आहे. आणि रात्री झोपताना परमेश्वराला अशी प्रार्थना करायची की हे परमेश्वरा, तुझ्या कृपेने मी जे जे काही आज दिवसभर काम केलं ते मी तुला समर्पित करीत आहे. आणि मग त्याला धन्यवाद देऊन त्याला धन्यवाद देऊन असं म्हणायचं की हे परमेश्वरा, तुझ्याच कृपेमुळे माझा आजचा दिवस पण खूप चांगला गेला. अशा प्रकारे दिवसभर रामाच्या परमेश्वराच्या चिंतनामध्ये राहूनच आपल्याला आपलं कार्य करायचं आहे. मग असा हा जो राम ज्याचं आपल्याला चिंतन करायचं आहे तर तो दिसायला कसा आहे त्याचं वर्णन करताना समर्थ म्हणतात, घनश्याम हा राम लावण्य रूपी. रामाच्या <clears throat> सगुण रूपाचं वर्णन इथं केलेलं आहे. राम कसा आहे तर घनश्याम. घन म्हणजे आकाशात येणारे ढग आणि श्याम म्हणजे सावळा. अर्थात आकाशातल्या त्या ढगाच्या काळ्या सावळ्या रंगासारखा रामाचा रंग आहे. अर्थात रामाचा रंग सावळा आहे. तसंच तो लावण्याची खाण आहे. लावण्य म्हणजे सौंदर्य. तो दिसायला अतिशय सुंदर म्हणजे देखणा, आखीव, रेखीव असा आहे. त्याच्याबद्दल असं म्हटलं जातं की अधरम मधुरम, वदनम मधुरम, नयनम मधुरम, हसितम मधुरम, हृदयम मधुरम, गमनम मधुरम, मधुराधिपते रखिले मधुरम. अशा प्रकारे हा राम नखशिकांत सुंदर आहे. तो दिसायलाही सुंदर आहे, त्याचं प्रत्येक कार्य, त्याची प्रत्येक क्रिया खूप सुंदर आहे. जसे उठणे, चालणे, बोलणे, जेवणे, झोपणे, जी काही तो क्रिया करतो ती प्रत्येक क्रिया पण त्याची खूप सुंदर आहे. दिसायलाही सुंदर आणि त्याची प्रत्येक क्रिया पण सुंदर. असा हा राम नखशिकांत खूपच सुंदर आहे. सुंदरतेचा तो पुतळाच आहे. पण तो नुसताच दिसायला सुंदर आहे असं नाही, त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे गुण आहेत. त्यांच्या गुणांचं वर्णन करताना समर्थ म्हणतात, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी. तो कसा आहे तर धीर म्हणजे धैर्यवान आहे आणि गंभीर म्हणजे शांत आहे. त्याचं मन कधीही विचलित होत नाही, तो नेहमी स्थिरच असतो. परिस्थिती कशीही असो, प्रतिकूल असो किंवा अनुकूल असो, दोन्हीही परिस्थितीमध्ये राम नेहमी स्थिर आणि शांतच असतात. जसे जेव्हा राज्याभिषेक होणार होता तेव्हा राम आनंदाने हुरळून गेले नाही, वाहवून गेले नाही, किंवा जेव्हा लगेच त्यांना कळलं की आपल्याला आता चौदा वर्ष वनवासाला जायचं आहे तेव्हा त्या दुःखामध्येही ते जराही होरपळून गेले नाही.
त्यांच्याकरता दोन्हीही परिस्थिती समान होत्या. राज्याभिषेकाचंही त्यांनी सहज स्वीकार केला आणि वनात जाण्याचं पण त्यांनी तितक्याच सहजपणे स्वीकार केलं. असे हे राम कुठल्याही परिस्थितीमध्ये ते विचलित होत नव्हते. आणि रामाचा एक गुण अजून असा आहे की ते नेहमी आपल्या भक्तांचं रक्षण करतात. त्याच्याकरता समर्थ म्हणतात, करी संकटी सेवकाचा कुढावा. कुढावा म्हणजे रक्षण. समर्थ म्हणतात की राम आपल्या सेवकाचा, आपल्या भक्ताचं नेहमी काय करतो? रक्षण करतो. कारण तो महापराक्रमी आहे. तो असुरांचा नाश करणारा आणि सज्जनांचा रक्षण करणारा असा आहे. आपल्या भक्ताचं रक्षण करण्याकरता, त्यांच्यावर आलेल्या संकटांना दूर करण्याकरता तो क्षणाचाही विलंब न करता धावून येतो. त्याचं आपल्या भक्तांवर खूप प्रेम असतं. आपल्या भक्ताशिवाय त्याला चैनच पडत नाही. भक्ताच्या मदतीकरता तो कुठल्याही काळाचं वेळेचं बंधन त्याला पाळावं लागत नाही. काळ वेळ न पाळता ज्यावेळी आपला भक्त आपल्याला आवाज देतो आहे असे त्याला वाटते, तेव्हा तो परमेश्वर कुठल्याही प्रकारचा विचार न करता आपल्या भक्ताच्या रक्षणाकरता धावून येतो. आपल्या भक्ताच्या रक्षणाकरता तो हलक्यातलं हलकं काम करायला सुद्धा तयार असतो. त्याला कुठल्याही कामाची लाज वाटतच नाही. जसे त्यांनी चोखोबाची ढोरं ओढली, जनाबाईचं दळण दळलं, सखुबाईची लुगडी धुतली, दामाजीसाठी महार झाला, द्रौपदीला वस्त्र पुरवले. असे अनेक भक्तांसाठी अनेक कार्य त्यांनी केलेले आहेत. आपल्या भक्तावर त्याचं खूपच प्रेम असतं आणि त्या प्रेमापोटीच तो आपल्या भक्तांचं रक्षण करण्याकरता सदैव तयार असतो. असा हा राम जो दिसायलाही सुंदर आहे, ज्याच्यातले गुणही उत्तम आहे, जो आपल्या भक्तांचं रक्षण करतो, असा जो राम, त्याचं तुम्ही चिंतन करा सकाळी उठल्यावर, असं समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये सांगत आहेत. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.